कित्येकदा लोकांना काही त्रास चालू होतात, बऱ्यापैकी ते त्रास लांबतात. बहुतेकदा ते त्रास शारीरिक, मानसिक या स्वरूपातील असतात. डॉक्टरांकडे गेले असता त्याचे निदानही होत नाही किंवा काही त्रासांचे, काही आजारांचे निदान होते देखील. तर काहींना तात्पुरता फरक पडून पुन्हा तो त्रास सुरू होतो. तर बरेच लोक सरसकट त्याला आमच्यावर कोणीतरी करणी केली आहे अशा शब्दात स्वतःच्या मनाची समजूत घालून मोकळे होतात. माझ्यावर कोणी करणी केली आहे असेच त्यांना वाटत असते. त्यात नुकतीच अलीकडे जर कोणाशी मतभेद झाले असतील किंवा भांडणं झाली असतील तर सरसकट त्या व्यक्तीवरच संशय घेतला जातो. काही वेळेला हे खरे देखील असते, पण प्रत्येक वेळेला हे खरे असेलच असे नाही. बाहेरील त्रास ज्यांना आहे ते त्रास कुणीही लावून दिलेले नसतात असे शंभर टक्के नसते. तर काही त्रास हे कोणाचे उतारे ओलांडल्यामुळे देखील होतात किंवा दूषित किंवा चुकीच्या जागेवरून संपर्कात आल्यास देखील हे त्रास सुरू होतात. जसे की आपण बऱ्याचदा पाहतो, अमावस्या, पौर्णिमा, शनिवार या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी चौकात, तिठ्यावर किंवा रस्त्यावर काही उतारे टाकलेले आपण पाहिले असतील. मग ते लिंबाच्या स्वरूपात असो किंवा बाहुलीच्या स्वरूपात असो किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात असो. पूर्वीच्या काळी अमावस्या, पौर्णिमा या दिवशी अंधार पडल्यावर लोक सहसा बाहेर पडत नसत, तर काही ठराविक ठिकाणी जाणे, तेथे जेवण करणे ह्या गोष्टी तर आवर्जून टाळत असत. परंतु आता जगाने प्रचंड वेग धारण केला आहे. प्रत्येक जण अधिक पैसे कमवण्यासाठी धावत आहे, त्यात चूक असे काहीच नाही. पण या धावपळीच्या दिवसात वेळेचं आणि दिवसाचं गणित आपण बऱ्यापैकी लांबवतो आणि एका बेसावध क्षणी आपण या दुष्ट चक्रात अडकतो. या सगळ्या पिढा कुण्या अन्य व्यक्ती काढून त्या रस्त्यावर म्हणजे चौकात किंवा तिठ्यावर टाकलेल्या असतात. याचाच अर्थ त्या व्यक्तीवर झालेला जो काही त्रास आहे तो त्या उतार्यात उतरतो, त्या व्यक्तीचे शरीर सोडून जातो. म्हणजेच त्या व्यक्तीच्या शरीरावरील त्रास सोडल्यावर ती शक्ती किंवा तो त्रास त्या उतार्यामध्ये समाविष्ट झालेला असतो. आता उतार्यामध्ये तो त्रास समाविष्ट होतो याचा अर्थ उतार्यामध्येच त्यांचं वास्तव्य राहतं. परिणामी या उतार्यावर जर कोणाचा पाय पडला, म्हणजे प्रथमतः जर कोणाचा पाय पडला किंवा तो उतारा जर कोणी प्रथमतः ओलांडला तर ती शक्ती त्या उतार्याला ओलांडणाऱ्या किंवा त्याच्यावर पाय ठेवणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात समाविष्ट देखील होऊ शकते. आणि तसे जर झाले तर पुढे त्या व्यक्तीला अनेक त्रास सुरू होतात.
तर ह्या सगळ्यांची जबाबदारी कोणाची? कोण आहे जबाबदार? हे उतारे ज्या व्यक्तीने दिलेले असतात किंवा सांगितलेले असतात त्या व्यक्तीची जबाबदारी, म्हणजेच या क्षेत्रातील जाणकार अधिकारी आहेत त्या व्यक्तींची असते. अनेक जण उपाय जालीम करून देतात, परंतु ते उतारे कुठे टाकायचे हे सांगताना मोठा घोळ करून बसतात. माझ्या मते तरी हे उतारे कोणत्याही तिठ्यावर किंवा चौकात टाकण्यापेक्षा कोणत्याही वाहत्या पाण्याजवळ, म्हणजे पिण्याचं पाणी वगळून वाहत्या पाण्यात टाकलेलं कधीही चांगलं. लक्षात घ्या की कोणत्याही धार्मिक किंवा तांत्रिक गोष्टी जर आपण जलाला अर्पण केल्या, वाहत्या पाण्यात सोडल्या तर त्याची संपूर्ण पूर्तता होते असे मी मानतो. एखाद्या व्यक्तीचा त्रास काढून ती गोष्ट, तो उतारा तिठ्यावर किंवा चौकात टाकून तो त्रास दुसऱ्या व्यक्तीला देण्यापेक्षा त्या मार्गदर्शन करणाऱ्या अधिकारी व्यक्तींनी जळामध्ये म्हणजे पाण्यात टाकायला सांगणे कधीही चांगले. मी अनेकांना आजपर्यंत जे काही सांगितलं त्याची पूर्तता नेहमी करण्यासाठी असं सांगतो की तो उतारा झाल्यानंतर तुम्ही पाण्यातच टाका असं सांगून मी त्याची पूर्तता करायला सांगतो, जेणेकरून तो त्रास सहज अन्य कुणा दुसऱ्या व्यक्तीच्या अंगावर जाऊ नये. मग याचे पातक मलाही नाही आणि त्या बाधित व्यक्तीला देखील नाही. व हे असेच अनेक समज गैरसमज करणीविषयी आहेत. करणीबद्दलचा समज आणि गैरसमज हा विषय इथेच थांबवतो. माझ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करेन की चेडा हा का उठवला जातो किंवा एखाद्या घरावरच करणी का केली जाते, एखाद्या घरावरच सगळे तुटून का पडतात. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुढे मी भेटेन ही महत्त्वाची माहिती घेऊन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.